प्रेम, प्रेम फक्त अक्षर दोन, पण त्याची व्याप्ती अगणित. प्रेम हा शब्दच मुळात हृदयाला भेटणारा. अंतःकरणापासून जो प्रेम करणार आहे ना, तो ठार वेडा असतो. कोणी निसर्गावर प्रेम करतं, कोणी संगीतावर प्रेम करतं, साहित्यावर प्रेम करतं, नृत्यावर प्रेम करतं, कलेवर प्रेम करतं, परमेश्वरावर प्रेम करतं, आई वडील, बहीण भाऊ, नात्यांवर प्रेम करतं. प्रेमाची असंख्य व्याख्या आहेत. प्रेम कोणावर करतोय? प्रत्येकावर आपण प्रेम करत असतो. प्रत्येकाची प्रेमाची व्याख्याच वेगळी आहे. आईचं आणि लहान बाळावरचं प्रेम तर काय अनमोल आहे, त्याला उपमाच नाहीये. तारुण्यातील प्रेयसीचं प्रेम, बापरे, ते तर काय जगा वेगळंच. पत्नी पत्नींचं प्रेम ते पण फार वेगळं, त्या प्रेमाला काय व्याख्याच नाहीये. ते प्रेम इतकं भयानक असतं की ज्याला कळतं त्यालाच कळतं. आणि काय सर्वात अगदी वेगळं प्रेम जे असतं ना, ते म्हणजे आपली वय विसरून स्वतःवर केलेलं प्रेम. मग त्या वयाला वय नसतं, मग तो जरी वयस्कर जरी झाला तरी ते स्वतःवर जे जे प्रेम आहे, पण त्या प्रेमातनं तो जो आपल्या आवडत्या व्यक्तीवर जो निस्सीम प्रेम करतो ना, ते प्रेम फारच वेगळं. त्यातनं जे सुख मिळतं ते जगावेगळं असतं. आणि हा जो अनुभव घेतो ना, तो फारच वेगळा असतो. काय सांगायचं, प्रेमाची परिभाषाच वेगळी आहे. प्रेमाला व्यक्त करण्याला एक इतका सुंदर शब्द आहे आणि तो सगळ्यांना आवडतो. तो शब्द नुसता उच्चारला ना की समोरचा माणूस फार साखरेसारखा विरघळून जातो, आणि तो म्हणजे I love you.